चला पटापटा चला या बघा आता हे ना ही मका आहे का ही पहिली त्या गाड्याला काढून घ्यायला लावतो सगळी काय ती उगा अशी ठेवून उपयोग नाही वाळली ना त्याला कुत्र खात नाही आता काय तुला तर रानात पाठवून उपयोग नाही तुम्ही झालाय तलाठी मग पण रानातलं मला काही येतच नाही ना आता नाही आलं तरी चालेल त्याला काय सरकारी नोकर आहे तुम्ही आ, <laughs> आ, हा तुमची सेवा करायला लागेल आता आम्हालाच ते पण ते कव्हा जॉईनिंग कधी होणार सांगितलंच नाही अजून पुढचे आठवड्यात होईल पण जवळ एखादा तालुका भेटला पाहिजे तुम्हाला हां परत मग प्रॉब्लेम होईल आहे घरच्या घरी असं म्हणजे तुला अप डाउन करताय ना इतनच नाही तर बघू आता सुरुवातीला भेटन तिथं चिटकून रहा तू मी नंतर आपण बघू वसिले आणि कुठं जमला आपल्या जवळपास करून नाही आम्ही तिकडे राहिला येऊ मग काय हा शेती तर काय वाटेन देऊन टाकायची आपली आता का आता काय नाही आता फक्त ना तुम्ही जॉईनिंग व्हा आणि सटकून काम करा आयला एवढी वर्ष आपण मेहनत घेतली त्याचं फळ आलं बो आता पण मग काय तर काय त्याचीच केलं पुरीनं हा नाव काढलं पुरीनं बो पण चला घरी आता काम ओळखायच्यात बरीच आयला हे ना ऊन तावाच वर यायला लागते मग काय तर मग मामा या बाची बुवा <laughs> पेड खायला आले काय हा म्हणलं येवा गाठ घेऊन आता पोरगी तलाठी झाली बाबा आनंद आम्हाला आम्हाला पण कळालं ती म्हणूनच आलो अरे इतका अभ्यास केलाय पोरीनी इतकी मेहनत केली काय सांगायच तुला एम का शिका फेपेशिका असते तसलं दिलंय दोन तीन वेळा हाय की माहिती की कि मग सोप आहे का एवढं शिक्षण तो काय झाले रे मी हाय की काय तुम्हाला माहितीच नाही काय करत नाही <laughs> आप ते आपल्याला चालायचं चला आमची पोरगी आम्हाला अभिमानी आता आहे ना मस्त जॉईनिंग बिनिंग झालं तिचं एखादा कलेक्टर नाही तर तहसीलदार <laughs> बघून लग्न लग्न लावून देऊ काय आता तुम्ही दिलता माग शब्द पण मग म्हणलं बघा आता झालं तिचं सुरळीत चांगलं चालाय लागले हा तुझ्या ओळखीचं बी काय असेल ना चांगलं स्थळ एखादं तहसीलदार सांगा का हा आणि मग ती सांगाय आलोय ना मग मी पण तुम्ही तर मला शब्द दिलता पोरगी दिन म्हणून कधी दिला होता कधी दिला होता आता दिलेला शब्द पण विसरायला लागले का अरे ते लहानपणी खेळता खेळता चिडवलं असेल काय तर काय लहान आम्ही पाळण्यात नव्हतं दिलं मला आठवतो चांगलं मोठं झालं आहे ना तुला तर काही आठवत बस काही आठवत आता आता देऊ म्हणून तर त्या शिक्षणाला मी पैसा घातला हा ते आता मदत सगळ्यांनी केली बर का तू भी ते थोडा भर वाटा उचलला थोडा फार नाही लय उचललेला नाही पण आम्ही परत करू ना थोड्या दिवसांनी काय करू परत पैसे तुमचे परत देता येतात मदत केली म्हणून काय झालं त्या पैशामुळे मी नाही नोकरी लागलो त्याच काय मग ते तुमचं राहिलं तुम्हाला काय म्हणलं का मी नोकरी लागू नका म्हणून मामी तुम्हाला हाय काय माहिती त्याच्यातलं मामा तू असं करू नको बर का मग कसं करू आता मग दिलेला शब्द पाळीत का नाही तू मग म्हणजे तुला हिच्याशी लग्न करायचे हा अरे जरा तोंड बघत जा जरा या खादी आतंकवाद्यापेक्षा दलिंदर दिसतोय तू जोड तरी आहे का तुमचा आधी नव्हतं कळत का नाही आधी लहानपणी दिसाय चांगला होता तू कसं कुत्र्याची बिल बी लहानपणी चांगली दिसतात पण मोठं झालं वाचतोय का त्याला काय आकार उकारची डांगाळ तू तू कुठं तालाडी कुठं मग हि तर आधी कळाय पाहिजे होत ना मग आधीच सांगायचं होतं पैसे दिलं अरे पण मला काय माहिती आता पोरगी एवढी शिकर आमची पूर्वी विश्वास नाही का आता तस तू पण लय नको बोल मामा तीच पण प्रेम आहे माझ्या वर काय होत आता थोडी आहे होत हा नाय आता तुला मोठ्या माणसाच गोड लागत आहे लहानपणी काय कळत नसेल लेकरांना काय करत ती चड्डीत नव्हती लहानपणी हा राहू द्या नका लय नका बोलू तुम्ही कळलं का नाही काय नका लई बोलू काय काय ही नाही काय लय दिवसाच नाही ती पण माझ्या सोबत लग्न करायचंच नाही ना कशाला डोकं लावतोय हा आता तुला मोठ्याली गोड लागते म्हणलं तुला आता कशाला गरीबाच्या नादी लागशील तू बरं एक मिनिट तुझी इच्छा आहे लग्न करायची हा तुला पसंद आहे का येऊ नाही तुला पसंत आहे का नाही बाबा मला म्हणजे तू पसंतच नाही आम्हाला आईला पण शब्द दिलेला आहे अरे उग तिला आता गोड वाटावं म्हणून म्हणलं मी बाबा माझा स्वानी आहे बाबडे आहे करून टाकीन लग्न म्हणलेलं काय आता ते काय एवढं धरायचं असते का हा नसतं धरायचं उद्याच आईला पाठवतो मग आता या बघ पाठवून काळजी करू नको तुझ्यासाठी चांगली पोरगी बघतो मी एखादी नका बघू राव द्या दिसतय उद्या त्या पोरीला पण म्हणतात ना होता शब्द दिला लग्न झाले हा आता तुझा विश्वास नाही आमच्या काय करायचं त्याला लय विश्वास तुम्ही पण बर चालतंय पुढच्या वेळ आले जेवण करून जा बर का राहू द्यायला दिले त्यांनी किती झाले रुपये आता एवढे पैसे देतोय तरी पोरग खुंडारून चालले मग काय तर माझे चांगलं ते माजले माजले ते गरज नाही त्याला पैशाची गरज नाही राहिली लग्न करायचं लग्न करायचं त्याला मागायला थोडीफार बुद्धी पाहिजे हात चाललाय तो तो दिस आहे जर शिटवान गा ही दिस आहे एवढी चांगली जोर तरी जमतोय का त्यांचं कळलं पाहिजे मला काय माहिती असलं डांगाळची डांगाळ होईल ते मोठे झाले हो त्याच्या मापाच्या पॅन्टी सुद्धा भेटाना काय नाही करत नाही गोळाला मुंगळ लागायला येतात हाकलून द्यायचं बरं चला आता घरी चला